महिन्या दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार असे स्पष्ट संकेत आपल्याला सातत्याने मिळत आहेत. लोकसभेच्या निवडणुका या खास करून भारतीय जनता पार्टी विरोधात इंडिया आघाडी अशा पद्धतीच्या निवडणुकीचं चित्र गेल्या काही महिन्यापासून आपल्या समोर येते आणि इंडिया आघाडीमध्ये अधिकृतरित्या आम आदमी पार्टीचा प्रवेश झाला, याचा फटका भारतीय जनता पार्टीला सरळ सरळ तीन ते चार राज्यांमध्ये सरळ सरळ फटका बसणार आहे आणि ही गोष्ट भारतीय जनता पार्टीची झोप उडवते. आणि म्हणून ज्या दिवशी म्हणजे आपण असं धरूया की कालच अधिकृतरित्या घोषणा झाली, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत असताना हरियाणा, पंजाब, पंजाबमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल, हरियाणा, दिल्ली आणि गुजरात याच्यामध्ये जागा वाटपाची चर्चा सुद्धा सुरू झाली, किंबहुना जागा वाटप झाला असं म्हणायला हरकत नाही. तर या ठिकाणी फटका बसू नये, मग आपला इंडिया आघाडीपासून रोखण्यासाठी बीजेपीचं षडयंत्र सुरू झालं आणि काल संध्याकाळपासूनच अगदी आज दुपारपर्यंत असं जाणवतंय की बीजेपीचे बरेचसे नेते मंडळी आम आदमी पार्टीच्या दिल्लीतल्या नेत्यांना सातत्यानं संपर्कात आहेत, टचमध्ये आहेत आणि सातत्यानं सांगतायत की जर इंडिया आघाडीतनं जर तुम्ही बाहेर पडला नाही तर अरविंद केजरीवालला सीबीआयच्या मार्फत अटक होईल. अरविंद केजरीवाल यांच्यावर मोठ्या पद्धतीची तर जो तथाकथित मद्य घोटाळा आहे तो डोळ्यासमोर ठेवून आतापर्यंत एकही रुपया कॅश आमच्या कुठल्याही नेत्याच्या घरात सापडलेली नाही, ना कुठल्या बँकेत सापडलेली नाही, कुठल्याही पद्धतीच्या हवालामध्ये आमच्या कुठल्याही नेत्याचं नाव सिद्ध झालेलं नसताना सुद्धा तथाकथित हा दारू घोटाळा पुढे घेऊन ज्या पद्धतीनं आम आदमी पार्टीच्या लोकांना, आम आदमी पार्टीच्या नेत्यांना आणि आम आदमी आता आम आदमी पार्टीच्या अरविंद केजरीवालना जे टार्गेट केलं जाते हे चुकीच्या पद्धतीनं टार्गेट केलं जाते. याचा उद्देश फक्त एवढाच आहे की तुम्ही इंडिया आघाडीतनं बाहेर पडा, अन्यथा आम्ही अरविंद केजरीवालला सीबीआयच्या माध्यमातून, ईडी सीबीआयच्या माध्यमातून आम्ही अरविंद केजरीवालला आतमध्ये जेलमध्ये पाठवू. पण आम्हाला ठामपणे सांगायचं आहे, तुम्ही आम आदमी पार्टीच्या कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही नेत्याला किंवा आमच्या सर्वोच्च नेत्याला जरी ऍक्शन घ्यायचा तुम्ही इशारा दिला तरी सुद्धा आम्ही त्याला भीक घालणार नाही.